तुम्हाला एक किंवा दोन नंबरचं कार्ड चूज करायचं आहे. तुमचे लव्ह लाईफ, सोलमेट, तुमची प्रिय व्यक्ती आणि तुमची आता तुमच्या दोघांमधील नातं, तुमच्या दोघांमधली एनर्जी काय आहे पाहूयात आपण. एक नंबरचं कार्ड आहे the silver waterfall. The silver waterfall हे एक मेडिटेशन आहे आणि याचा अर्थ असा होतो रेनबो, एक नवीन सुरुवात, छान सुरुवात. आणि या वॉटरफॉलचा अर्थ असा होतोय की एखादी काही गोष्ट ॲडिशनल अशा तुमच्या आहेत की त्या खूप अतिप्रमाण होत आहेत, तर त्याची काही गरज नाही आहे. ज्या गोष्टींची काही गरज नाही आहे त्या गोष्टी तुमच्या शरीरामध्ये राहू नये, तुमच्या मनामध्ये राहू नये, याच्यासाठी हे मेडिटेशन करणं तुम्हाला खूप आवश्यक आहे. जे तुम्ही आहात, ज्या तुमच्या क्वालिटी आहेत त्या फक्त त्या वाढल्या पाहिजेत आणि ज्याची गरज नाही आहे, जे तुमच्या योग्यतेचं नाही ते सगळं वाहून गेलं पाहिजे. दोन नंबरचं कार्ड आहे सेल्फ रिस्पेक्ट. येस, नात्यामध्ये फक्त ती व्यक्ती किंवा त्या व्यक्तीला काय पाहिजे, दुसऱ्यांना काय पाहिजे असा आपण विचार करतो. तिला पाहिजे तसं समोरच्या व्यक्तीने कसंही वागवलं तरीसुद्धा ते इग्नोर केलं जातं, तर असं करू नका. स्वाभिमान, सेल्फ लव ही पण गोष्ट असते. स्वतःचा आदर ठेवा. ज्यावेळेस तुम्ही स्वतःचा आदर ठेवाल त्याच वेळेस समोरची व्यक्ती तुमचा आदर ठेवणार आहे. त्याच्यामुळे सेल्फ लव आणि सेल्फ रिस्पेक्ट याच्याकडे नक्की लक्ष द्या.